Ambabarwa अभयारण्यामध्ये राहण्यासाठी आणि जंगल सफारीसाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडलास तर लाईक, फॉलो आणि शेअर नक्की करा. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे अंबाबरवा, विदर्भातील Melghat मधील अंबाबरवा अभयारण्य. त्यामधील हा असा निसर्गरम्य परिसर. इथे हे कॉटेज आहेत. या कॉटेजमध्ये आम्ही आज मुक्काम केलेला आहे. मॅजिकल Melghat म्हणून एक फॉरेस्टची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जर आपण गेला तर हे तुम्ही कॉटेज बुक करू शकता. कॉटेज 4 कॉटेज अवेलेबल आहेत आणि डॉर्मिटरीमध्ये 8 आणि 10चा असा एक 2 स्लॉट आहेत. तर तुम्हाला जर असं बुक करायचं असेल, जर तुम्हाला Jungle Safari आणि निसर्गरम्य असा निसर्गाचा जंगलाचा जर आनंद जर घ्यायचा असेल तर नक्कीच Melghat मधील Ambabarva Jungle Safari चा आनंद तुम्ही घेऊ शकता. कॉटेजमध्ये राहण्याची व्यवस्था कशी आहे हे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटचे RFO Shri Wakode साहेब यांच्या देखरेखीखाली इथे उत्तम व्यवस्था आहे. तुम्ही इथे रात्री जर राहण्याचा जर बेत करत असाल तर येथील कॅन्टीनमधील व्यक्तीसोबत संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला नाश्ता आणि जेवणासाठी अडचण जाणार नाही. या अभयारण्यामध्ये हे एक कॅन्टीन आहे. या कॅन्टीनमध्ये आता आम्ही थोड्या वेळाने चहा वगैरे घेणार, नाश्ता वगैरे करणार. तोपर्यंत आपण या इथल्या गार्डनमध्ये जाऊ. जा ऊपर चढो.
शूज नहीं लाए तुमने? तू दोन्ही हात पकड.
लहानपण देगा देवा मुंगी साखरे ॲथलेटिक आशियाई चित्ता, त्याच्यानंतर लॉयल. खरं तर हे लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, पण आम्हाला सुद्धा त्याचा मोह आवरला नाही.
किचन है किचन. सध्या तुम्ही बढियापैकी चहा कसा होईल.
अजून काय नाश्ता भजी गिजी आहेत का आता? लव Melghat.
हंबा देखना है हंबा. बापे हंबा है. पापा हंबा हाथ लगाना है हंबा.
हंबक बज जा, हंबक बज जा, हंबक बस जा जा जा, हंबक बज जा, जा जा जल्दी जा, जल्दी जा.
चुप चुप चुप. हा, त्या मारील ते मारील मारील.
हा गवा.
नहीं मम्मा, पानी पीना है.
पानी खत्म हो गया.
नाही नाश्ता केला.
आमचा नाश्ता इतका पोटभर.
3. कॉटेजमध्ये रात्री मुक्काम केल्यानंतर सकाळच्या स्लॉटमध्ये जंगलामधील प्राणी बघण्यासाठी जिप्सीद्वारे आम्ही जंगल सफारीचा आनंद घेण्यास सुरुवात केली. आता आम्ही जंगल सफारीचा आनंद लुटतोय. आता आम्ही आमच्या जिप्सीवर चढलेलो आहे. जिप्सी आता निघालेली आहे आणि बघू आता काय काय दिसतं. आता आमच्यासोबत आमचे ड्रायव्हर आहेत, गाईड आहेत.
मोर पाणी प्यायला आले.
हां, माकडं आहेत, माकडं, मोर,
मोर, माकड.
मोर आणि माकडं आहेत.
लांडोर येतात दाखव.
हां, असं का?
पिसारा. तो पिसारा आहे त्या कॉर्नरला, ते झाडाच्या बाजूला बघा.
हां हां हां. हे विजय चव्हाण वकील साहेब आहेत आणि यांच्यामुळेच आम्हाला जंगल सफारीबद्दल माहिती मिळाली आणि त्यांच्यासोबत ठाकूर साहेब आणि गुगडे वकील साहेब आहेत. 95% तो अपने ठाकूर साहेब की होंगे उसमें से. म्हणजे ओरिजिनल जे कोंबडे जे असतात रानातले, ते कोंबडे आहेत तिथे. जंगल सफारी करताना मोकळ्या जंगलामध्ये मोर, अस्वल, नीलगाय, हरण, रानडुक्कर हे बघतानाचा जो आनंद जो आहे ना, तो एकदम विलक्षणच आहे आणि जीवनातून हा आनंद प्रत्येक माणसाने एकदा घ्यायलाच हवा. या साईडला जो आहे एक पूल आहे, त्या पुलावरून तो पार केला तर तिथे ते लाल कलरचं जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. अतिशय देखणी अशी सुंदर अशी प्रतिकृती छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. थोड्या वेळात आम्ही तिथे भेट द्यायला जाणारच आहे आणि शिवाजी महाराजांसमोर आम्ही नतमस्तक होऊन त्यांना मानाचा मुजरा आम्ही करणार आहे. हे वसाली गाव इकडे येतं. हे तुम्हाला हे जे घरं दिसत आहेत हे या वसाली गावकऱ्यांचे आहेत आणि या वसाली गावामधले जे काही रहिवासी आहेत त्यांचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून इथे जे काही जंगल सफारीद्वारे जे काही उपक्रम राबवले जातात, जीप सफारी वगैरे किंवा इथे एक कॅन्टीन आहे, ते जे जेवणाची व्यवस्था वगैरे होते ते इथले जे स्थानिक जे आहेत त्यांच्या मदतीने होते, म्हणजे त्यांनाही रोजगार उपलब्ध होऊन जातो. माझी तर सर्वांना विनंती आहे, अंबाबरवा अभयारण्य जे आहे तिथे नक्कीच भेट द्या. त्या माहितीप्रमाणे जे आम्हाला जे सांगितलं आहे, इथे वाघ आहेत, चित्ते आहेत, बिबटे आहेत, अस्वल आहे, रानडुक्कर आहे, गवे आहेत, <clears throat> त्याच्यानंतर नीलगाय आहेत, सांबार आहे, त्यालाच आपण काय चौशिंगा वगैरे आपण जे म्हणतो ते आहेत, कोल्हे आहेत आणि तडस पण आहेत असं सांगतात. आता आम्ही ज्यावेळेस सफारी केली त्यावेळेस आम्हाला अस्वल दिसलं, रानडुक्कर दिसलं, आम्हाला गवे दिसले, हरण दिसले, बाराशिंगे दिसलेत. इथे नक्कीच भेट द्या. आम्ही गाडीनं आलो, गाडी इथं आपल्याला ठेवावं लागते आणि नंतर जे जीपची काही जी सवारी वगैरे जे आहे ते काहीतरी 2,500-3,000 रुपयाच्या दरम्यान जे काही चार्जेस वगैरे जे लागतात ते आपल्याला द्यावं लागतात. स्वतःचं वाहन जर आणलं तर योग्य राहील, म्हणजे तुम्हाला कुठलीही अशी अडचण होणार नाही. फक्त सफारीसाठी न येता मी तुम्हाला म्हणजे सजेस्ट करेल किंवा इथे या, एक दिवस राहा, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहणार आणि तुम्हाला इथली नैसर्गिकरित्या ताजी जी हवा वगैरे जे आहे ती तुम्हाला भेटेल. तुम्हाला आता मी कॉटेजेस दाखवतो आणि नंतर मी तुम्हाला आतून पण दाखवेल. सिंगल रूम आहे, अटॅच बाथरूम वगैरे आहे. ते तुम्हाला पाण्याची व्यवस्था तुम्हाला स्वतः करावी लागते आंघोळीसाठी, आणि बाकीची जी व्यवस्था आहे ती इथे आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतः करावी. पाण्यासाठी उत्तम आहेत, स्वच्छ आहेत, क्लीन आहेत. फॉरेस्ट डिपार्टमेंट महाराष्ट्र शासनातर्फे जे काही इथे जी सुविधा जी दिली आहे ती खरंच उत्कृष्ट आहे. त्यांच्यातर्फे जे काही कार्यक्रम इथे राबवले जातात त्यांचं खरंच मी मनस्वी त्यांच्या अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो की त्यांच्यामुळेच आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यात काही काळ का असेना आपल्याला रमायला भेटतं, आपल्या परिवारासोबत शांतपणे आपल्याला इथं थांबायला भेटतं आणि या निसर्गाचा, या जंगलाचा, जंगलजीव प्राणींचा आस्वाद आपल्याला घ्यायला भेटतो. पाहण्याचा जर आपल्याला तिथं योग आला तर अतिउत्तम. आणि कधी कधी आपल्याला दिसतात, कधी नाही दिसत, हे डिपेंड करतं वातावरण कसं आहे, आवाज वगैरे कसा आहे आणि ते बाहेर निघालेत की नाही प्राणी वगैरे, वाघ वगैरे, त्यावर पण ते डिपेंड होतं. चला तर मग बघूया आपण इथल्या राहण्याची जी व्यवस्था, जे कॉटेज जे आहेत ते कसे आहेत. हे कॉटेज तुम्हाला असे दिसतील, बाहेरून तुम्हाला असे दिसतील आणि वरती जे आहे असे टेरस आहे. हे सिंगल रूम आहे आणि अटॅच बाथरूम आहे.
आणि तुम्हाला वरती जाण्यासाठी ही अशी पायऱ्या आहेत. आतमध्ये जर तुम्हाला गेला तर तुम्हाला ही अशी रूम अशी दिसेल. इथे बेड आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक डेझर्ट कूलर आहे आतमध्ये, खुर्च्या आहेत बसायला. त्याच्यानंतर तुम्हाला ड्रेसिंग टेबल आहे, एक कपबर्ड आहे आणि खिडक्या आहेत तुम्हाला दिसण्यासाठी. आता आपण बघूया वॉशरूम कसं आहे ते. वॉशरूमसुद्धा नीटनेटकं क्लीन आहे. वन डे स्टेसाठी हे एकदम अतिउत्तम आहे. हे बघा, हे वॉशरूमसुद्धा चांगलं आहे, म्हणजे व्यवस्थित नीटनेटकं ठेवलेलं आहे इथे. डेझर्ट कूलर, गरमीमध्ये जर आला तर हा डेझर्ट कूलर विदर्भामध्ये तुम्हाला दिसेलच. आणि पंखासुद्धा आहे, ड्रेसिंग टेबल पण दिलेला आहे तुम्हाला. हा बेड आहे बसण्यासाठी, खुर्च्या. त्यानंतर हे इथे तुम्हाला असा व्ह्यू दिसतो. वरती जर बाजूला केला, हा मागचा व्ह्यू आहे. काचा आहेत, काचा जरी असले तरी तुम्हाला त्या लोखंडाच्या याने तुम्हाला प्रोटेक्ट केलेला आहे. हा असा मागे असा व्ह्यू दिसतो आणि बाहेर जाताना असा व्ह्यू जो आहे हा तुम्हाला असा व्ह्यू दिसतो. हे इकडे चला आपण वरती पण बघूया वरती कॉटेज कसे आहेत. तर वरती गेल्यानंतर आपल्याला हा असा छानसा असा. नमस्कार गोये साहेब,
नमस्कार नमस्कार.
वकील साहेब, कुठे आहे आपलं प्रॅक्टिस वगैरे? अकोटला सुरू असते का?
अकोटला.
अच्छा, त्यांची ही जी प्रॅक्टिस जी आहे ते अकोटला सुरू आहे. अकोटमध्ये ते सिव्हिलमध्ये एकदम पारंगत आहेत, क्रिमिनलमध्ये सिव्हिलमध्ये अतिशय उत्कृष्टरित्या ते पारंगत आहेत. आणि ह्या वरचा जो परिसर आहे असा तुम्हाला अशी बसण्याची व्यवस्था आणि असा परिसर आहे. म्हणजे वरतून जे असं कॉटेज असं आहे, तुम्हाला चारी बाजूने हे असं खुलं आहे. हां, इकडचं पण तुम्ही बघू शकता, हे असे कॉटेजेस आहे. खाली असा प्रसंग आहे आणि हे अशी बसण्याची व्यवस्था आहे, म्हणजे तुम्ही असं वरती येऊन इथे बसू शकता. अशा प्रकारे आपली इथे कॉटेजमध्ये राहण्याची व्यवस्था होऊ शकते. हा मागचा व्ह्यू आहे आणि हे वसाडी गाव आहे. अशा प्रकारे तुम्ही जंगल सफारीचा आनंद घेत असताना तुम्ही सावधतेने तुमचे स्वतःचे व्हिडिओ, फोटो, रील्स इत्यादी वगैरे तुम्ही बनवू शकता आणि ते आपल्या मेमरीमध्ये ठेवू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की.
टायगर.
खाली हात जाणार. प्राण्यांचं ज्यावेळेस GPS tracking ज्यावेळेस केलं जातं ना, त्यावेळेस ट्रॅकिंग करताना इथले जे अधिकारी आहेत हे शस्त्र घेऊन जातात. आणि इथे हे जे घुंगरू आहे, या घुंगरूच्या आवाजामुळे एखादा हिंस्र प्राणी जर असेल तर तो आपल्यावर हल्ला करत नाही. आणि हे जे नोकदार वगैरे आहे हे आपल्या सेफ्टीसाठी, आपल्या सिक्युरिटीसाठी आहे. याने आपला आपण बचाव करू शकतो. ज्यावेळेस आपण जंगलामध्ये एकटं फिरतो, आपल्याकडे कुठलंही वाहन नसतं किंवा प्रोटेक्शनचं कुठलंही साधन नसतं, त्यावेळेस इथले जे कर्मचारी आहेत तर हे कर्मचारी हे असं एक शस्त्र सोबत घेऊन जातात. या घुंगराचा आवाज जो आहे तो त्या प्राण्यांना एक सूचना असते की इकडे येऊ नका. आणि हा आता आधू हे आता GPS tracking करणार आहे. हा बस, जायचं पण ह्या जाऊ. खैर नाही अब किसकी. चला मित्रांनो, आम्ही तर अनुभव घेतलाच, पण तुम्ही सुद्धा अंबाबरवा किंवा Melghat मधील अभयारण्यामध्ये लवकरच भेट देऊन तुम्ही सुद्धा जंगल सफारीचा आणि राहण्याचा आनंद लुटा.